सातारा जिल्ह्यातील महत्वाची बातमी पावडबाय इलाइट बुटीक हॉटेल वाडेफटा सातारा पसरणी घाटात सध्या एका बिबट्याचा वावर वाढला आहे हा बिबट्या सध्या रात्रीच्या वेळी वाई ते पाचगणी असलेल्या पसरणी घाटात मुक्तपणे वावरताना दिसत आहे गेल्या पाच दिवसात हा बिबट्या दोन वेळा रस्त्यावर दिसला आहे याबाबत पाचगणी तसेच वाईमधील घाट मात्यावर लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे ये किधर है? लाइट दे रही है। ये किधर है? बूढ़ा है? अच्छा। क्या-क्या जा रहा है यार? ये बस लाइट है। किन्होंने दिया? हाँ, बच्चा है, बच्चा है। और भी यार चेहरा इससे दिख रहा है, पता ना क्या? क्या जानवर छू गया?

uta <laughs> <laughs>